धनंजय मुंडे यांचा राजीनामा जर घेतला तर मंत्रालयाला वेढा घालू आणि सर्व OBC समाज आक्रमक होऊ, असा इशारा धनंजय मुंडे यांच्या अगदी जवळचे असलेला बाळासाहेब सानप यांनी दिला आहे. ते म्हणतात, धनंजय मुंडे यांचा राजीनामा जर झाला तर महाराष्ट्र हा पेटेल, OBC समाज आक्रमक होईल. नेमकं धनंजय मुंडे यांचा राजीनामा झाल्यावर आता आपल्याला वेगळंच काही पाहायला मिळणार आहे का? कारण आता धनंजय मुंडे यांचा राजीनामा हा शेवटच्या टप्प्यात आला आहे आणि त्यांचे आता असलेले कार्यकर्ते हे उफाळून निघाले आहेत. नेमकं ते म्हणतायत तरी काय?
महाराष्ट्रातले काही लोक त्याच्या राजकारणात त्यांचं कधी जमत नाही, काही सुपारीबाज लोक आदरणीय धनंजय मुंडे साहेबाचा राजीनामा मागण्याचा एक त्यांनी छंद म्हणजे चंग बांधलाय. आणि राजीनामा मागणारे कोण? अजून तरी धस साहेबांनी राजीनामा नाही मागितला, अजूनही बीडच्या खासदारांनी राजीनामा नाही मागितला. आणि राजीनामा मागणारे कोण आहे? कोण आहे? जे निव्वळ ज्याला काहीच ह्या राजकारणातलं माहीत नाही अशा लोकांनी राजीनामा मागावा. मी कोणाचं नाव घेत नाही, परंतु अशा प्रकारचं राजकारण होत असेल तर महाराष्ट्रातला OBC आता स्वस्थ बसणार नाही. धनंजय मुंडे साहेबाचा राजीनामा महाराष्ट्रातला OBC स्वस्थ बसणार नाही. या महाराष्ट्रातले लाखो OBC 100% मंत्रालयाला घेराव घालतील. प्रत्येक जागेवर महाराष्ट्रामध्ये आंदोलन उभं राहील. प्रत्येक जागेवर न्याय मिळण्याची भूमिका, आम्हाला न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका घेऊन महाराष्ट्रभर आंदोलन सुरू होतील.
धनंजय मुंडे यांचा अगदी जवळचा असलेला वाल्मिक कराड याचा पाय खोलात गेल्यानंतर धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागितला आहे. धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड हे दोन्ही एकाच बाजूचे नाणे आहेत असं वारंवार सुरेश धस आणि बाकी मंडळी म्हणतात. परंतु धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागितला तर OBC समाज हा महाराष्ट्रभर आक्रमक होईल आणि मंत्रालयाला वेढा घालेल असं हा बाळासाहेब सानप म्हणत आहेत. परंतु धनंजय मुंडे यांनी जर खरोखरच असे काही कृत्य केले नसतील तर त्यांचा राजीनामा घ्यायला नाही पाहिजे. परंतु वाल्मिक कराड हा धनंजय मुंडे यांच्या अगदी जवळचा होता आणि वाल्मिक कराड कोणाच्या जीवावरती एवढी हवा आणि खून करीत सुटला होता? तर धनंजय मुंडे यांचं प्रकरण एक नसून अनेक प्रकरण हे बाहेर निघले आहेत. त्यांच्या पत्नी त्या देखील त्यांच्यावरती तुटून पडल्या आहेत. तर मंडळी, खरोखरच वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे हे जर एका बाजूचे नाणे असतील तर त्यांचा राजीनामा नक्कीच घेतला जाईल. परंतु आता राजीनामा घेतल्यानंतर खरंच महाराष्ट्रामध्ये काय वेगळंच वातावरण होईल का? तर मंडळी, तुम्हाला काय वाटते, धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यायला पाहिजे का? कमेंट करून तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा.